विठुरायाचा आणि रामकृष्ण हरीचा गजर करीत यवतमाळमधून पहिल्यांदाच दिव्यांग वारी पंढरपूरला निघाली. महाराष्ट्रामधून दिव्यांगांद्वारे वारी काढण्याची कदाचित महाराष्ट्रातील पहिलीच वारी आहे. सेवा समर्पण प्रतिष्ठान आणि दिव्यांग संघद्वारा वारी ओम कॉलनी परिसरातील सिद्धिविनायक मंदिर येथून 22 गावांचा थांबा घेत पंढरपूरसाठी निघाली आहे. पावसाळा सुरू झाला की महाराष्ट्राला पंढरपूरच्या वारीचे वेध लागतात. विठ्ठलाच्या ओढीने राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी हरिनामाचा गजर करीत पंढरपुरात चंद्रभागेच्या वाळवंटात दाखल होतात. आबाल वृद्ध दिंडी घेऊन पायदळ वारी काढतात. अशीच अनोखी वारी यावर्षी आषाढी निमित्त यवतमाळतून पंढरपूरला प्रस्थान झाली आहे. या वारीत धडधाकट माणसं सहभागी झाली नसून दिव्यांग दृष्टीहीन व्यक्ती सहभागी होत आहे. पूर्णतः दिव्यांगाची पंढरपुरात जाणारी ही महाराष्ट्रातील पहिलीच वारी आहे. यवतमाळ येथील सेवा समर्पण प्रतिष्ठान आणि दिव्यांग संघ यांनी या अभिनव प्रयोग केला आहे. या दृष्टीहीनांना पंढरपूरच्या वारीत घेऊन जायची कल्पना सदानंद तायडे यांच्या डोक्यात आली. सेवा समर्पण प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत वनगिनवार व सचिव अनंत कौलीकर यांनी या दृष्टीहीन बांधवाची वारीस पंढरपूरला घेऊन जायचा निश्चय केला आणि सर्व तयारी सुरू केली. आज स्थानिक ओम सोसायटीतील अष्टविनायक गणपती मंदिरातून संत सूरदास यांची प्रतिमा व पादुका घेऊन ही वारी पंढरपूरकडे रवाना झाली. 22 दिवस 521 किमीचा पायदळ प्रवास करून दिव्यांग वारी पंढरपूर येथे पोहोचणार आहे.
संयोजक आहे आमचा सदानंद तायडे, तो सगळ्या दिव्यांगांचा सेवक आहे. त्यांनी ही संकल्पना मांडली माझ्यासमोर की आपण सगळ्या दिव्यांगांची रॅली दिंडी इथून नेली पाहिजे आणि मला ती खरंच पटली आणि आमच्या सेवा समर्पणच्या सर्व लोकांशी चर्चा करून आम्ही ठरवलं की यवतमाळ ते पंढरपूर यावर्षी वारी काढायची आणि त्या दृष्टीनं पूर्ण तयारी करून आज आम्ही निघतो आहे. या वारीचं 22 ठिकाणी मुक्काम राहणार आहे. रात्रीला तिथं मुक्काम राहील, तिथं भजन संध्येचा कार्यक्रम राहणार आहे आणि दिवसभरात ते 20 ते 25 किलोमीटर पैदल चालून ही दिंडी पूर्ण पंढरपूरला पंढरीला पोहोचणार आहे विठुरायाच्या चरणी. आपल्या विदर्भात आणि खास करून यवतमाळ जिल्ह्यामध्ये जी शेतकऱ्यांची दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे, शेतकऱ्यावर सातत्यानं कुठले कुणा कुठले संकट येत आहेत आणि हा एक संदेश पण या वारीच्या निमित्तानं विठुरायाच्या चरणी आम्हाला पोचवायचा आहे. तो आम्ही सगळेजण वारीत जाऊन विठुरायाच्या चरणी यवतमाळ जिल्ह्याच्या समृद्धीसाठी आम्ही त्यांना मागणी करू.
हरी. मी प्रवीण रामकृष्ण कठाळे, प्रेसिडेंट ऑफ दिव्यांग संघ. आमची पालखी पंढरपुराला विठुरायाच्या दर्शनाला चाललेली आहे आणि आम्ही 20 ते 25 जण निघालेलो आहोत. आजपासून ते आषाढी एकादशीपर्यंत आमची पालखी पंढरपूरला जाणार आहे आणि आम्ही विठ्ठलाच्या नामाचा गजर करत जात आहोत. आणि आम्हाला मदत करणारे सेवा समर्पण प्रतिष्ठानचे आमचे आश्रयदाते प्रशांत बंगीनवार सर व तसेच आमचे पितृतुल्य राठी काका, अनंतराव कोळगिळकर सर व तसेच अनेक सदस्य, सचिव, पदाधिकारी या सेवा समर्पण प्रतिष्ठानचे आम्हाला मदत करीत आहेत. तसेच यवतमाळकरांना सुद्धा आम्ही भारतातून प्रथमच ही पालखी पंढरपूरला जात आहे, सूरदास महाराजांची पालखी. तर यवतमाळकरांना सुद्धा आनंद होत आहे, ते सुद्धा सामील होत आहेत आमच्यात आणि आम्हाला वेगवेगळे बक्षिसं देऊन कोणी खाऊ, कोणी आमचं स्वागत करीत आहे, कोणी आम्हाला आमच्या पाठीवर थाप मारत आहे, शाबासकी देत आहेत आणि विठुरायाच्या दर्शनाला निघाले म्हणून आम्हाला अतिशय आनंदित आशीर्वाद देत आहेत. हेच सर्वांचे आमच्यावर प्रेम, अतूट प्रेम कायम राहील. धन्यवाद.
जमलं, एक नंबर.
नमस्कार. भारतातील इतिहासामध्ये ही पहिलीच अशी वारी आहे जी स्पेशल दिव्यांग मुलांसाठी आणि दिव्यांग लोकांसाठी आम्ही यवतमाळ ते पंढरपूर इथं जात आहे. या वारीमध्ये आम्ही विठ्ठलाला साकळ घालणार आहोत की सर्व महाराष्ट्रातील जनतेला आणि देशातील जनतेला सुख समृद्धी आणि वैभव लाभो आणि सर्व शेतकऱ्यांचे जे दुष्काळामध्ये जे शेतकऱ्यांचा महाराष्ट्रामध्ये सर्वात म्हणजे शेतकऱ्याचा आत्महत्या जिल्हा म्हणून यवतमाळ जिल्ह्याला ओळखले जाते, हे संकट दूर करण्यासाठी आम्ही साखळ घालण्यासाठी पंढरपूरला चाललेलो आहोत. महाराष्ट्राच्या हितामध्ये आत्तापर्यंत दिव्यांगाची स्वातंत्र्यवारी कधीच निघाली नाही आणि ही पहिलीच वारी आहे. परंतु आम्ही दरवर्षी वारी काढून एक नवीन जनतेमध्ये संदेश देण्याचा प्रयत्न करेल. ज्या ज्या गावामध्ये आम्ही जाणार आहोत तिथं प्रबोधनाचा, गायनाचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे आणि आम्ही
काय नाव आहे तुमचं?
सदानंद दिव्यांग संघ सूरदास.